कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमसचक्री लोकसभेची.
कुठली शिवसेना? विनायक राऊत कुठल्या शिवसेनेचा? यांचा आहे का? या शिवसेनेचा, एकनाथ शिंदेच्या आहे का? किती कार्यकर्ते आहेत भाजपाचे तिकडे? जिल्हा परिषद, जिल्हा बँक, सगळ्या नगरपालिका, तिथे आमदार, हे सर्व एवढी ताकद असताना आम्ही सोडणार का तो मतदारसंघ? हा अजिबात सोडणार नाही. आणि कोण उमेदवार, मला नाव सांगा जरा. उदय सामंतचा? अरे बापरे, नाही, त्याची माहिती घ्या आणि तुम्ही मला माहीत नाही ते मला त्यांच्या नावाला विरोध नाही, पण मी सांगतो या इथे BJPचाच उमेदवार येणार.
My kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.